शक्तिपीठ विरोधी संघर्ष समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, खरं तर मला या ठिकाणी एक गोष्ट स्पष्ट करायची आहे. हा आमचा लढा राजकीय नाही आहे, कारण याच्यामध्ये महायुतीमध्ये सहभागी असणाऱ्या अनेक घटक पक्षांचे नेतेसुद्धा या शक्तिपीठ समन्वय संघर्ष समन समिती जी आहे याच्यामध्ये सहभागी आहेत. हा लढा आहे तो प्रामुख्यानं भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी लढा आहे. हा लढा आहे तो पर्यावरणाचा जो ऱ्हास होतोय तो ते पर्यावरण वाचवण्यासाठी लढा आहे. हा लढा सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेला महापुराच्या खाईत लुटू नये यासाठी आहे. हा लढा शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवण्यासाठी आहे आणि हा लढा हा प्रामुख्यानं न परवडणाऱ्या अत्यंत महागड्या आणि खर्चिक अशा प्रकल्पाला विरोध करण्यासाठी आहे. आता जर का अर्थशास्त्रीय दृष्टिकोनातून जर विचार केला तर हा लढा का का उभा राहिला याचं कारण सांगतो की एकूण आठशे दोन किलोमीटरसाठी शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च होणार आहे असं प्राथमिक सरकारचा एक अंदाज आहे. आणि आतापर्यंतचा सरकारच्या कार्यपद्धतीचा जर अभ्यास केला तर सांगितलेल्या किमतीला किंवा खर्चाला तो प्रकल्प कधीच पूर्ण होत नाही. सुप्रमा नावाची एक अतिशय लोकप्रिय शब्द प्रशासनामध्ये रूढ आहे. सुधारित प्रशासकीय मान्यता घेत घेत हा हा खर्च दीड लाख कोटीवर कधी जाईल काय सांगता येत नाही. आता मुद्दा नंबर एक घेऊ, खर्चिक आहे असं मी म्हटलं याचं कारण राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं गुगलवर त्यांचा ग्रीनफील्ड हायवेचा जो काही खर्च आहे तो टाकलेला आहे. तो आहे पुणे ते बेंगलोर, जो सांगलीच्या शेजारून जाणार आहे. आठ पदरी रस्ता आहे, सातशे किलोमीटर लांबी आहे आणि त्याला खर्च येणार आहे फक्त पन्नास हजार कोटी. आठ पदरी रस्ता, सातशे किलोमीटर लांबीचा, खर्च येणार आहे पन्नास हजार कोटी, म्हणजे साधारणपणे एका किलोमीटरला एकाहत्तर कोटी. हा सहा पदरी रस्ता आहे, आठशे दोन किलोमीटर लांबी आहे, शहाऐंशी हजार तीनशे कोटी खर्च दाखवलेला आहे, म्हणजे साधारणपणे एकशे सात कोटी वीस लाख रुपये एका किलोमीटरला खर्च येणार आहे. याच्यामध्येच लक्षात येईल की याच्यामध्ये किती मोठा भ्रष्टाचार होणार आहे. वारंवार मी जे सांगतोय की पन्नास हजार कोटी रुपये याच्यातून जे भ्रष्टाचार होणार आहे किंवा भ्रष्ट मार्गाने काढले जाणार आहे त्याचा हा धडधडीत पुरावा आहे की केंद्र सरकारचं एक खातं सांगतं की आमचा रस्ता एवढ्या किमतीला आम्ही करणार आहोत आणि राज्य सरकार म्हणतं की आमचा रस्ता एवढ्या किमतीला करतो. यातली तफावत अर्थात हा मोप गोपालवारसारखे अनेक लोक आहे याच्यामध्ये आहेत. तर हा धडधडीत त्याचा आरसा आहे. म्हणजे तीस बत्तीस हजार कोटीमध्ये पूर्ण होणारा रस्ता जर का शहाऐंशी हजार कोटी रुपयेमध्ये होत असेल तर हे पन्नास हजार कोटी रुपये कुणाच्या खिशातून जाणार आहेत? देवाधर्माच्या नावाखाली श वेगवेगळी शक्तिपीठं जोडण्याच्या नावाखाली हा जो रस्ता होणार आहे त्या रस्त्यावरून जे भाविक प्रवेश क प्रवास करणार आहेत त्या प्रवास भाविकांचा खिशातून हा पैसा जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ठग पेंढाऱ्यांचा बंदोबस्त करून खऱ्या अर्थानं कायदा आणि सुव्यवस्था या महाराष्ट्रामध्ये आणली. टोलच्या माध्यमातून हे नवे ठग पेंढारी निर्माण करण्याची ही एक संस्कृती महाराष्ट्रामध्ये उदयाला येते आहे आणि म्हणून याला आमचा विरोध आहे. त्याला दुसरा पुरावा मी तुम्हाला सांगतो की सध्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं नागपूर ते रत्नागिरी हा एक रा राष्ट्रीय महामार्ग बांधून नुकताच पूर्ण केला आहे. कोल्हापूरपर्यंत जवळपास पूर्ण होत आलेला आहे आणि कोल्हापूर रत्नागिरी काम चालू आहे. आता हा जो महामार्ग आहे त्यातला कोल्हापूर ते रत्नागिरी कोल्हापूर ते नागपूर हा रस्ता जर आपण मी नकाशा तुम्हाला उपलब्ध करून देतो आणि शक नियोजित शक्तिपीठ महामार्ग हे बरोबर समांतर जातात. त्याला काही ठिकाणी दोन रस्त्यामध्ये अंतर वीस किलोमीटर दिसतं, काही ठिकाणी दोन किलोमीटरसुद्धा दिसत नाही. इतक्या समांतर पद्धतीनं अकरा जिल्हे क्रॉस करून हे दोन्ही रस्ते प्रवास करतात. आता आत्ताच जो काही रत्नागिरी महामार्ग जो बांधून कोल्हापूरपर्यंत पूर्ण झाला आहे त्या महामार्गाची परिस्थिती अशी आहे, त्या साठ किलोमीटरला एक टोल त्यांनी बसवलेला आहे आणि एका टोलमधून त्यांना दररोज चाळीस लाख रुपये टोल वसुली अपेक्षित असताना तिथं केवळ आठ ते नऊ लाख रुपये टोल वसुली होते. म्हणजे क्षमतेच्या केवळ पंचवीस टक्के रस रस्ता तो वापरला जातो. याचाच अर्थ तिथल्या त्या त्या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्यांना अजून अनेक वर्षे टोल द्यावा लागणार आहे, त्याची टोलची मर्यादा वाढवावी लागणार आहे. तशा परिस्थितीमध्ये त्याला समांतर दुसरा रस्ता करायची गरजच काय? म्हणजे अर्थशास्त्रीय दृष्ट्यासुद्धा हे न परवडणार आहे, हे त्याचं उदाहरण आहे. एकूण सत्तावीस हजार एकर जमीन ही जाणार आहे. आधीच केंद्र सरकारनंच लोकसभेमध्ये एक जी माहिती उन्हाळी अधिवेशनामध्ये दिली त्याच्या माहितीनुसार गेल्या पाच वर्षामध्ये या देशातील जी पिकाखालची जमीन कमी झाली ती सहा हजार त्रेचाळीस सहा लाख त्रेचाळीस हजार हेक्टर कमी झाली, त्यातली तीन लाख वीस हजार हेक्टर जमीन महाराष्ट्रातली कमी झाली. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एवढ्या वेगानं अकृषक कामासाठी उपजाऊ जमीन वापरली जाते आहे. भविष्यामध्ये अन्न सुरक्षेचा प्रश्न निर्माण होऊ पाहतोय आणि विकासाच्या नावाखाली अशा पद्धतीनं काही लोकांना चार पैसे कमवता यावेत म्हणून, काही लोकांची गरिबी हटावी म्हणून अशा प्रकारे जर काय हे होत असेल तर एक जबाबदार नागरिक म्हणून आपण सगळ्यांनी त्याला विरोध केला पाहिजे, अशी आमची स्पष्ट भूमिका आहे. आणि म्हणून या शक्तिपीठ महामार्गाला आम्ही विरोध केला. बाराच्या बारा जिल्ह्यामध्ये जाऊन तिथली तिथला ग्राउंड रिपोर्ट बघून तिथल्या शेतकऱ्याशी जनतेशी संवाद साधलेला मी माणूस आहे आणि म्हणून मी अत्यंत जबाबदारीनं हे सगळं बोलतोय. गेले दीड वर्षे आम्ही सातत्यानं लढा देतोय, पण हे जे वेगवेगळे मुद्दे आम्ही उपस्थित केले आहेत ते खोडून काढण्याचं धाडस आज तर आजपर्यंत तरी कुणी कोणाचं झालं नाही. राजू शेट्टी किंवा त्यांचे जे सहकारी आहेत ते दिशाभूल करतायत, ते लोकांना भडकवतायत, त्यांना खोटं सांगतायत, असं ते सांगूच शकत नाहीत. कारण आमचं बाप दाखवणं तर श्राद्ध कर अशी आमची रोखटोक भूमिका असल्यामुळं आम्ही म्हटलं की हे पुरावे दाखवा आम्हाला, नाहीतर हे आम्ही खोटं आहे, आम्ही चुकीचं आहे, हे आम्हाला दाखवून द्या. आता अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेवर लादला जाणारा हा शक्तिपीठ महामार्ग कदापि आम्ही होऊन देणार नाहीच नाही. कारण सध्या प्राथमिक अवस्था चालू आहे ती म्हणजे रस्त्याचं सर्वे करायचं काम चालू आहे, पण ड्रोन घेऊन काही खाजगी कंपन्यांना त्यांनी काम दिलेलं आहे, ते येतात, सर्वे करण्याचा प्रयत्न करतात, स्थानिक लोक जमतात, त्यांना हुसकावून लावतात, अगदी दंगल निवारण पथकाला घेऊन ते जातात. परंतु दंगल निवारण पथकाला सुद्धा स्थानिक शेतकरी, तिथले स्थानिक जनता साथ दाद देत नाही, अक्षरशः पिटाळून लावलेला आहे. त्यामुळं अकरा जिल्ह्यामध्ये ही स्थिती आहे. मी मुद्दामून विस्तारानं यासाठी सांगितलं की सिंधुदुर्गामध्ये एक असा भ्रम फैलवण्याचा प्रयत्न होतोय की सगळीकडे आनंदी आनंद आहे, सगळीकडे रस्ता होणारच आहे, मग सिंधुदुर्गमध्ये आपण एकटे काय करणार, आपण विरोध करून काय करणार. मी तुम्हाला सांगतो की सिंधुदुर्ग ज्या ज्या जनतेनं साथ दिली न दिली सुद्धा हा रस्ता तर आम्ही होऊन देणारच नाही. मग अर्धवट रस्ता फक्त घाटापर्यंत करून काय फायदा काय, रस्ता तरी तो होणार नाहीच. शेतीच्या दृष्टिकोनातून विचार केला तर जे शेती सत्तावीस हजार एकर जाणार तर आहेच, पण त्याच्यामध्ये अजून अनेक गोष्टी अशा आहेत की हे जर समजावून घ्यायचं असेल तर मला वाटतं की आमच्या सगळ्या पत्रकार मित्रांनी एकदा समृद्धी महामार्गावरनं प्रवेश करावा. जे लोक सांगतात की स्थानिकाचा विकास होईल, आम्ही मेन स्ट्रीमला येऊ, हे साफ खोटं आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या दोनच एक्सप्रेस हायवे कार्यरत आहेत, एक पुणे मुंबई आणि दुसरा शक्तिपीठ महामार्ग. बाकीचे साधे रस्ते आहेत, एक्सप्रेस नाही आहे. एक्सप्रेस हायवेला दोन्ही बाजूला बॅरिकेड्स असतात, त्यामुळं स्थानिकांना तिथं प्रवेश नसतो. मोटरसायकल, सायकल, बैलगाडी, ट्रॅक्टर किंवा छोटी वाहनं जी तीस चाळीस स्पीडनं चालतात त्या वाहनांना त्या रस्त्यावर प्रवेश नसतो. ह्या शक्तिपीठ महामार्गाला आठशे दोन किलोमीटरला फक्त सत्तावीस ठिकाणी बाहेर पडायला मार्ग ठेवलेला आहे. म्हणजे साधारणपणे तीस किलोमीटरला एक जंक्शन ठेवलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ सिंधुदुर्गमध्ये एखादा जंक्शन आलं तर आलं, नाही तर नाही. मग या रस्त्याचा एक्सप्रेस हायवेचा सिंधुदुर्गला स्थानिकांना काय उपयोग आहे? जे चित्र रंगवत आहेत की विकास होणार आहे, असं होणार आहे, आम्ही मराठवाड्याशी जोडू, इकडं जोडू, तिकडं जोडू, याचा उपयोगच काय? आणि तुम्हाला जर विकास करायचाच आहे तर मुंबई गोवा एक्सप्रेस एक्सप्रेस नाही पण साधा जो महा राष्ट्रीय महामार्ग आहे, गेली सतरा वर्ष तो रखडलेला आहे, तो का पूर्ण होत नाही? शेवटी तो सुद्धा टोलमधनंच होणार आहे, त्याला टोल द्यावा लागणार आहे, मग तो पूर्ण होत नाही, मग हा नवीन कशासाठी? का ह्या पन्नास हजार कोटीमध्ये अजून इथं कोणाचे काही हिस्से आहेत का? त्यांना त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट आहे काय? हे समजलं पाहिजे ना. खरं काय जी काय ताकद लावायची आहे ती मुंबई गोवा हायवेला लावा, तो लवकरात लवकर शीघ्रगतीनं पूर्ण करा, तो पाहिजे तर एक्सप्रेस करा, काय करायचं करा, किंवा त्या त्याचे अजून एक दोन लेन वाढवा. परंतु जे होत नाही ते राहिलं बाजूला आणि नव्यानं अशा पद्धतीनं रस्ता करणं हे अव्यवहार्य आहे, चुकीचं आहे. त्याचबरोबर या हा रस्ता हा प्रामुख्यानं ज्या ठिकाणी डोंगर आहे त्या ठिकाणी डोंगर फोडला जाणार आहे. आज आधीच दरडी, आजच आंबोलीमध्ये दरड कोसळली. ग्लोबल वॉर्मिंगनंतर आता कमी वेळेमध्ये जास्त पाऊस पडायला लागलेला आहे, त्यामुळं डोंगर ढासळण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये डोंगर पोखरून हा रस्ता करायचा गरज काय? मला असं कळालं की इथल्या स्थानिकांनी सांगितलं की काहीतरी तीस बत्तीस किलोमीटर लांबीचा बोगदा होणार आहे. हे तर अशक्य कुटीतली गोष्ट आहे. एवढा लांब बोगदा असतो का नाही मला माहीत नाही, परंतु जो कोणी काही बोगदा होणार आहे तो बोगदा कुठून होणार आहे? मग तो जर बोगदा झाला तर इथले जे काही नैसर्गिक जलस्रोत आहेत त्याचं काय? त्या जलस्रोतावर अनेकांची शेती आहे, अनेकांचं गोष्टी आहेत. इथले जे काही जवळचा जंगल आहे, जंगलातले वाघ असतील, गवे असतील की बाकीचे वन्य प्राणी असतील, त्यांच्या पाण्याची जर का प-, पाणवठे वा आटले किंवा ते बंद झाले त्याचं काय? याचा काही सोशल इम्पॅक्ट काय होणार आहे? याचं काय असेसमेंट झालेलं आहे काय? त्याचा एन्व्हायरमेंटल असेसमेंट झालेलं आहे काय? ते न करता म्हणजे बारीक सारीक एक गेल्या अनेक दिवसापासूनची मागणी आहे की कुडा कुडाळ ते घोडगे घोडगे रस्ता करावा अशी मागणी आहे. त्याला हां तो घाट, त्या घाटाला एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स मिळत नाही. आणि मग क्लिअरन्स देणाऱ्यांनी ह्या रस्त्याला दिला का? न दिला नाही तर मग आधीच कसं काय, म्हणजे तुम्हाला काय स्वप्न पडले काय याचं क्लिअरन्स मिळणार आहे ते? परत दुसरी गोष्ट असं सांगितलं जातं की ते ही जी काही इको सेन्सिटिव्हमधली गावं जी आहेत ती वगळून दुसरीकडून वळवलं जाणार आहे. पण माझी मी काल रात्री आठ वाजेपर्यंत, कारण या शक्तिपीठ महामार्ग कुठून जातो याचा जे काय अपडेट आहे ते सातत्यानं नेटवरती टाकत असतात. काल रात्री आठ वाजून वीस मिनिटांनी मला वाटतं मी बघितलं तर आहे तोच जो काही त्या इको सेन्सिटिव्ह झोनमधनं जाणारा जे काही मार्ग आहे तोच दाखवलेला आहे. मग हे सगळं नेमकं काय? पलीकडं सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे, इथला व्याघ्र प्रकल्प आहे, हत्ती आहेत, जंगली प्राण्यांचा निवास आहे. या महामार्गावरून एकशे शंभर ते एकशे पन्नास स्पीडनं भरधाव वेगानं गाड्या जाणार आहेत. त्या आवाजानं जर का हे जंगली प्राणी बिथरले, पिसाळले, त्याचा इथल्या स्थानिकांनाच त्रास होणार आहे. त्याचं काय केलं तुम्ही म्हणून. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला तर असा संशय यायला लागलेला आहे की शक्तिपीठ हे देवांच्यासाठी नाही, भक्तांच्यासाठी नाही, कुणाच्या तरी स्वार्थासाठी हे आहे. एकतर हा जो डोंगर पोखरत असताना मोठ्या प्रमाणामध्ये मायनिंग निघणार आहे, त्या मायनिंग कारण नाहीतरी असं मायनिंग तुम्ही आता बंद करून टाकलेलं आहे, मग अशा पद्धतीनं बोगदे काढून, कारण दोन मोठे बोगदे निघणार आहेत, त्या बोगद्यातून मायनिंग उचलण्यासाठी हा घा सगळा घाट घातलेला आहे का? अनेक ठिकाणी लेवल साधण्यासाठी डोंगर पोखरले जाणार आहेत, त्यातून मा-, मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन होणार आहे, त्यासाठी हे सगळं चाललेलं आहे काय? सगळं संशयाच्या भोवऱ्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि सम मगाशी मी सांगितलं समृद्धी महामार्गाचा आत्ता जर का आपण ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रवास केला, कारण समृद्धी महामार्ग हा प्रामुख्यानं परतीच्या मान्सून ज्या भागात जास्त असतो त्या भागातून जातो, तर त्या ठिकाणी तुम्हाला शेकडो एकरामध्ये पाणी साचलेलं दिसतं. कारण नस नैसर्गिक पाण्याच्या प्रवाहाचा काहीही अभ्यास न करता, पाण्याच्या प्रवाहाला अडथळा येणार नाही अशी दक्षता न घेता भराव टाकलेला असल्यामुळे शेकडो एकरामध्ये पाणी साचलेलं दिसतं. त्यातला सोयाबीन असेल, उडीद असेल, मूग असेल, सारं बेचिराख होतं. तर माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे की ऑक्टोबर महिन्यात परतीचा मान्सून सुरू झाला की एकदा फेरफटका तुम्ही इगतपुरी ते नागपूरपर्यंत मारून यायला काय हरकत नाही. त्यावेळी तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने हे केलं आहे. म्हणजे इथं स्थानिक लोकांना या अलीकडून पलीकडे जाता येत नाही. बऱ्याच ठिकाणी परिस्थिती अशी आहे की गाव एका बाजूला, शेती दुसऱ्या बाजूला, त्या लोकांनी शेताकडे जायचं कसं, असे अनेक प्रश्न आहेत. आणि या प्रश्नाचं उत्तर यांच्याकडं नाही आहे आणि त्यामुळं हा शक्तिपीठ महामार्ग आम्ही कदापि होऊन देणार नाही. त्याला पर्यायी अनेक रस्ते आहेत. कुणाच्या तरी स्वार्थासाठी, कुणाचा तरी ड्रीम प्रोजेक्ट आहे म्हणून मग काहीतरी बोगस समर्थक उभे करायचे, असाच एक मोर्चा गडहिंग्लजला निघाला. वास्तविक पाहता गडहिंग्लज, चंदगड या तालुक्यातून तो रस्ता जाणारच नाही, पण तिथला एक मूर्ख आमदार म्हणतो की आमच्याकडून घाला. अरे चंदगडमध्ये आम आता एवढी त्यांना अक्कल पाहिजे की चंदगडमध्ये शक्तिपीठ आणायचं म्हटलं तर त्याला सांगोल्यातून वळवावं लागेल आणि सांगोल्यातून मग कर्नाटकातून आणावं लागेल. हा राज्य सरकारचा रस्ता आहे, कर्नाटक सरकारची परवानगी घेतली आहे का? तुम्ही कसं काय आणणार आहे चंदगडमध्ये? पण ह्याचा काही विचार करायचा नाही. कुणी उठतो मुख्यमंत्र्यांना खुश करायचं, काही स्टेटमेंट करा, समर्थन करा. गडहिंग्लजमध्ये मोर्चाला शक्तिपीठ पाहिजे म्हणून आलेल्या मोर्चापैकी एकाच एकही संभाव्य बाधित नाही. त्यांनी आपले गट नंबर जाहीर करावेत. मला वाटतं की एस डी ओकडे त्यांनी आपले सातबारे सादर केले आहेत ते ज- जनतेसाठी खुले करावेत. एवढंच नव्हे तर आमदार बंटी पाटील यांनी विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांना विचारलं की मुख्यमंत्री महोदय, की तुम्हाला कोल्हापूर विमानतळावर एक हजार लोकांनी शक्तिपीठ महामार्ग व्हायला पाहिजे अशी मागणी केलेली आहे, त्या शेतकऱ्यांची नावं जाहीर करा, त्यांचे गट नंबर जाहीर करा, त्या गटातून खरोखरच रस्ता जातो का नाही हे जर आम्ही तपासतो. त्यांनी ते दिलेलं नाही आहे. नंतर त्यांनी दोन महिन्यानंतर पुन्हा एकदा स्मरणपत्र पाठवलं की ही ही काही गोपनीय नाही माहिती, ही माहिती द्या आम्हाला. खरोखरच जर बाधितच म्हणत असतील की रस्ता व्हायला पाहिजे तर मग आम्ही कशासाठी विरोध करतो हे आमचा आम्हाला जरा जरा आमचं आत्मपरीक्षण करून दे. परंतु ते यादी ते उपलब्ध करू शकलेले नाहीत. तिसरं, आता आमच्या कोल्हापुरातले एक आमदार सांगतायत की हा रस्ता व्हायला पाहिजे. आता कोल्हा हे जे आमदार मागणी करतायत त्यांचा मतदारसंघ आहे पूर्ण शहराचा, त्याचा आणि शक्तिपीठाचा दुरान्वयी संबंध नाही, संबंध आहे तो महापुराचा आहे. म्हणजे हा शक्तिपीठ झाला तर कोल्हापूरला जो काही पंचगंगा नदी ओलांडण्यासाठी एक मोठा पूल होणार आहे, त्या पुलाच्या दोन्ही बाजूला तीन तीन किलोमीटर मोठा डोंगरासारखा भराव पडणार आहे आणि त्या भरावामुळं अर्ध कोल्हापूर पुरात जाणार आहे, एवढाच संबंध येतोय त्याचा. मग असे हे असे कुणीतरी ज्याला बेस नाही, आधार नाही, असे काहीतरी समर्थक उतरवायचे, त्यांना समर्थन करायला लावायचं आणि त्यांनी आपलं मुख्यमंत्र्याची मर्जी सांभाळण्यासाठी याच्यामध्ये काहीतरी समर्थन करायचं असं चालू आहे. हे पूर्णपणे अव्यवहार्य आहे, हे करायची गरज नाही. आणि सगळ्यात शेवटी मी सांगतो, अगदी जबाबदारीनं बोलतो, गडचिरोली जिल्ह्यामध्ये अदानी उद्योग समूहानं जवळपास अडीच हजार एकर जंगल तोडून तिथल्या आदिवासींना हुसकावून ते जंगल तोडलेलं, एक लाखाहून अधिक वृक्षांची कत्तल करून त्या ठिकाणी जी खाण चालू केलेली आहे त्या खाणीतलं जे मिनरल्स आहेत ते या शक्तिपीठ महामार्गानं थेट वास्को द गामाला त्यांचं जे खाजगी बंदर आहे त्या खाजगी बंदरातून त्याला त्यांना ते निर्यात करायचं आहे. आणि त्यासाठी उभ्या महाराष्ट्राच्या जनतेला, बारा जिल्ह्यातल्या जनतेला, त्याचबरोबर पर्यावरणाचं वाटोळं करून तीन जिल्ह्याला महापुराच्या खाईत लोटून सत्तावीस हजार एकरा एकर जमिनीचं जमीन बर्बाद करून आणि या सत्तावीस हजार जमिनीवर अवलंबून असणाऱ्या चोपन्न हजार कुटुंबाचे राख रांगोळी करून हा रस्ता केवळ एका उद्योगपतीसाठी जर होणार असेल ते रक्ताचा शेवटचा थेंब शरीरात असेपर्यंत आम्ही हे होऊन देणार नाही, हा आमचा ठाम निर्धार आहे.